दिवसभर चर्चेत असलेल्या एका विषयानं करूया. विषय आहे Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येण्याचा. राज ठाकरेंनी उद्धव यांना दिलेली टाळी आणि त्यावर उद्धव ठाकरेंचा प्रतिसाद, यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंपाचे संकेत मिळत आहेत. पण गेल्या काही महिन्यातील राजकीय उलथापालथ पाहता राज ठाकरेंच्या टाळीचा अन्वयार्थ नेमका काय, जाणून घेऊया.
तसं ही जी शिवसेनेची सासू बसली आहे ना आतमध्ये, तिथे तिचा प्रॉब्लेम आहे.
अशा खेळाडूंकडे मी लक्ष देत नाही, कारण हे खेळाडू नेमकं कोणत्या कोणत्या मैदानात कोणते कोणते खेळ करतात हे आतापर्यंत लोकांनी अनुभवलेलं आहे. कधी मराठीचा खेळ, कधी हिंदुत्वाचा खेळ, कधी ह्याचा खेळ.
ते नाव आहे ना शिवसेना नावाचं, शिवसेना, आणि तो जो धनुष्यबाण आहे ना, तो ना त्या उद्धव ठाकरेची प्रॉपर्टी आहे ना त्या एकनाथ शिंदेची प्रॉपर्टी, ती बाळासाहेब ठाकरेंची प्रॉपर्टी आहे.
तिनके का सहारा एक कहावत है, तिनका तिनका इकट्ठा करके कोशिश करें तैरने की, अदरवाइज उन्होंने तो प्रैक्टिस की है समुद्र के तल के नीचे जाकर कैसा है देखने की.
Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंमधील मागील काही वर्षातलं हे राजकीय द्वंद्व. अठरा डिसेंबर दोन हजार पाचला राज ठाकरेंनी शिवसेनेची साथ सोडली. त्यानंतर नऊ मार्च दोन हजार सहा रोजी त्यांनी मनसेची स्थापना केली. तेव्हापासून ते आजपर्यंत Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यातील मतभेद वेळोवेळी जगजाहीर होत राहिले. राज ठाकरेंनी उघडपणे उद्धव ठाकरेंवर टीका करत त्यांच्यामुळेच पक्ष सोडल्याचं जाहीर केलं.
सगळ्या गोष्टीला, सगळ्या अख्ख्या जे काही सगळं घडलंय या सगळ्या गोष्टीला कारणीभूत फक्त एक माणूस आहे, एक माणूस, त्याचं नाव Uddhav Thackeray. एक माणूस, दुसरं कोण नाही. तिथून सगळी सुरुवात झाली. एका माणसाने सगळ्या अख्खी पक्षाची वाट लावली. अनेक लोक निघून गेले, त्या लोकांना हे म्हणतात गद्दार आहेत. अरे गद्दार तर घरात तिथे बसलाय.
मागील काही निवडणुका पाहता राज ठाकरेंनी कायमच Uddhav Thackeray आणि त्यांच्या शिवसेनेच्या विरोधात भूमिका घेतल्याचं दिसलं. दोन हजार चौदा साली मोदींना पाठिंबा देत भाजप विरोधात उमेदवार दिला नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तीव्र विरोध करत मोदी शहांविरोधात राज्यभर केवळ सभा घेतल्या. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत Mahayuti ला बिनशर्त पाठिंबा दिला आणि लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या सेनेविरोधात उमेदवार उतरवले.
दोन हजार एकोणीस नंतर Raj Thackeray ची भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेसोबतची जवळीक वाढली आहे. फडणवीस शिंदेंसोबतची त्यांची मैत्री जगजाहीर आहे. फडणवीसांचं दिवाळीला Raj Thackeray च्या निवासस्थानी येणं असो, नव्या घराच्या पाहणीला Raj Thackeray ंनी फडणवीसांना बोलावणं असो, Eknath Shinde आणि फडणवीसांच्या शिवतीर्थावरच्या भेटीगाठी असो किंवा मग आता नुकतंच एकनाथ शिंदेंना Raj Thackeray ंनी आमरसपुरीच्या जेवणासाठी बोलावणं असो, Raj Thackeray ंच्या या सगळ्या भूमिका उद्धव ठाकरेंच्या विरोधातील आहेत. विशेष म्हणजे गुढीपाडव्याच्या भाषणात Raj Thackeray ंनी थेटपणे भाजपला ऑफर दिल्याचंही पाहायला मिळालं होतं.
आता झाला, निवडणुका संपल्या, शिमगा झालेला आहे, होळी संपलेली आहे. तुमच्या साक्षीने सांगतो, माझा खरं तर Devendra Fadnavis, तुमच्या हातामध्ये एक चांगलं राज्य, सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे, याच्याकडे नीट बघा. चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील. प्रत्येक गोष्टी, पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा.
भाजपसोबतच Raj Thackeray ंनी डिनर डिप्लोमसीच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबतही युतीची चर्चा केल्याचं बोललं गेलं. त्यामुळे एकीकडे Mahayuti शी जवळीक साधत कायम उद्धव ठाकरेंना लक्ष्य करणाऱ्या Raj Thackeray ंनी आता अचानकपणे उद्धव ठाकरेंनाही टाळी देण्यासाठी हात पुढे केलाय. ज्या वेगानं Raj Thackeray भूमिका बदलतायत त्यावरून काही सवाल उपस्थित होत आहेत. Raj Thackeray ंचा भाजप आणि शिवसेनेवरचा विश्वास उडालाय का? Raj Thackeray एकाच वेळी शिंदे आणि उद्धव ठाकरेंनाही खेळवतायत का? उद्धव ठाकरेंची साथ ही मनसेसाठी राजकीय पुनरुज्जीवनाची गरज आहे का? की मराठीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरेंची कोंडी करण्याची ही खेळी आहे? आगामी निवडणुकीत ठाकरेंची मराठी मतं फोडण्याचा हा डाव आहे का? असे अनेक सवाल Raj Thackeray ंच्या या पॉलिटिकल मूव्हमुळे उपस्थित होत आहेत.
आज राजकीयदृष्ट्या दोघंही अडचणीत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष चाचपडतोय अजूनही, कसं लढायचं, समोर बलाढ्य असा भाजपा आहे, Eknath Shinde यांची शिवसेना आहे वगैरे. Raj Thackeray यांनाही वाटतंय की लोकसभेला आपण भाजपाच्या विरोधात उमेदवार न दिल्यामुळेच विधानसभेला आपल्याला खूप कमी मतं मिळाली. आता जर महापालिकेला आपण परफॉर्मन्स चांगला दिला नाही तर मग मात्र आपलं राजकीय स्थान अडचणीत येईल. शिवाय त्यांच्या पक्षाचं चिन्ह आहे, पक्ष आहे आणि तो पक्ष स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवण्यासाठी त्याला काही टक्के मतं मिळवावीच लागतात निवडणुकीमध्ये. हे सगळं अपरिहार्यतेचं चित्र दिसताना दोघाही भावांना असं वाटणं स्वाभाविक आहे.
Raj Thackeray ंच्या मनात नेमकं काय आहे हे सध्या तरी अस्पष्ट आहे. Raj Thackeray ंनी मराठी हिताचं कारण पुढे करत युतीचा चेंडू उद्धव ठाकरेंकडे टोलावला खरा, पण आता उद्धव ठाकरेंनीही भाजप शिवसेनेची साथ सोडणार का हा प्रतिसवाल करत हा चेंडू पुन्हा Raj Thackeray ंच्या कोर्टात टाकलाय. त्यामुळे ठाकरे बंधूंमधील युतीच्या या चर्चेमागचं नेमकं कारण काय खरंच ठाकरे बंधू एकत्र येणार का? महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप होणार का? या प्रश्नांची उत्तरं जाणण्यासाठी तुर्तास तरी वाट पाहावी लागणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray आणि ठाकरे गटाचे सर्वेसर्वा Uddhav Thackeray एकत्र येणार का, यावरून राज्याच्या राजकारणात चर्चांना उधाण आलेलं आहे. यावर खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. आम्ही जीव तोडून महाराष्ट्र हिताकरता काम करायला तयार आहोत असा पुनरुच्चार राऊतांनी केला. Raj Thackeray यांनी एक विषय मांडला, त्यावर काही क्षणात Uddhav Thackeray यांनी प्रतिसाद दिला. तो प्रतिसादही महाराष्ट्राच्या हिताकरता होता. यामध्ये अटी शर्ती कुठे आल्या असं राऊत म्हणाले. मात्र काही लोकांना हे भाऊ एकत्र आलेले नको असतात, त्यामुळे हे असे काटे की हे असे काटे मारत असतात असं संजय राऊत म्हणाले.
Uddhav Thackeray यांनी प्रतिसाद दिला, तो प्रतिसाद सुद्धा महाराष्ट्र हितासाठी होता. आता ह्याच्यामध्ये अटी शर्ती वगैरे आल्या कुठे? नाही आल्या. कोणती अट कोणती शर्त आहे? जर दोन प्रमुख नेते जे भाऊ आहेत महाराष्ट्रात, जे दोन प्रमुख नेते जे ठाकरे आहेत, भाऊ आहेत, ते महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायच्या विषयांवर त्यांची सहमती होते, तर त्याच्यामध्ये फार वादविवाद करणं योग्य नाही. या मताचा माझ्यासारखा माणूससुद्धा आहे. महाराष्ट्रद्रोही कोण हा का महाराष्ट्र जाण समजून घेतोय. जर तुम्हाला समजत नसेल तर माननीय Raj Thackeray यांना एक ट्रेनिंग स्कूल काढावी लागेल. आणि Raj Thackeray फार सुज्ञ नेते आहेत, त्यांनाही माहिती आहे महाराष्ट्रद्रोही कोण, महाराष्ट्रद्रोही कोण हे Raj Thackeray साहेबांनाही माहिती आहे आणि उद्धवजींनाही माहिती आहे. आणि जर काही लोकांना माहीत नसतील आणि ते ह्या चांगल्या कामामध्ये अडथळे निर्माण करत असतील तर ते परत ते महाराष्ट्र हिताचं नाही. Eknath Shinde संताप होऊ शकतो, Devendra Fadnavis हा संताप दाखवणार नाहीत, पण आतून त्यांचं पोटात ढवळाढवळ सुरू होऊ शकते.
नाही, पण त्यांनी जर असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येणार असतील तर आनंद आहे.
भाजपचा आनंद हा किती खोटा असतोय आम्हाला माहिती आहे. ते आनंद पोटात माझ्या मावेना हे असं त्यांच्या जरी असलं तरी त्यांच्या पोटात आणि ओटात, बघा मी ओळखतो सगळ्यांना, सगळ्यांना ओळखतो.
कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्रित येत असतील तर याच्यामध्ये काही वाईट वाटण्याचं कारण नाही. त्याच्यामुळे वाट बघा, आले तर उत्तम आहे, आम्ही स्वागत करू. ऑफर देणारे हे, रिस्पॉन्ड करणारे ते, शर्ती ठेवणारे हे, सांगणारे ते, मी काय बोलायचं याच्यावर? त्यांना विचारा, मला काय विचारताय त्याच्यावर?
दोघांनी या प्रस्तावाला काही अटी शर्तींवर कबुली असल्याचं जाहीर करण्यात.
ठीक आहे ना, मला मला एक कळत नाही पत्रकार मित्रांनो, ते एका कुटुंबातले आहेत, एका परिवारातले आहेत, त्यांनी त्यांच्या संदर्भात काय करावं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यात आपण नाक खुपसायचं काय कारण आहे?
पण यातून मुंबईतलं राजकारण बदलण्याची शक्यता यातून महाविकास.
नाही, तुम्हाला काय अडचण काय, तुम्हाला काय त्रास होणार आहे? आपण त्यांनी एकत्र यावं का न यावं हे आम्ही कुठल्या राजकीय पक्षांनी काही सांगण्याचं काही कारण नाही. माझं त्याबद्दल एवढंच आहे, प्रत्येकाने आपल्या सद्विवेक बुद्धीला स्मरून जे त्यांना योग्य वाटत असेल त्यांनी तो तो निर्णय घ्यावा.
उद्धव आणि Raj Thackeray एकत्र आले तर निश्चितपणे आनंदच होईल अशी प्रतिक्रिया छगन भुजबळांनी दिली. या दोघांच्या एकत्र येण्यामुळे त्यांची ताकद नक्की वाढेल असा विश्वासही छगन भुजबळांनी व्यक्त केला.
एकत्र झाले तर माझ्यासारखा आनंद कोणालाच होणार नाही. ठीक आहे, माझा पक्ष वेगळाच आहे, तिथे बाळासाहेब असतानाच मी माझा त्यांना बाहेर पडलेलो आहे, पण शिवसेनेबद्दल आमचं प्रेम कमी झालेलं नाही. आणि शिवसेना जे आहे Raj Thackeray यांचे दोन भाऊ, मी तर काल असं म्हणालो ना की सगळीच कुटुंब एकत्र आली तर फार बरं होईल. <laughs> मग आपलं आपलं राजकारण करत राहा, पण कौटुंबिकरित्या जे आहे एकत्र येणं चांगलं राहतं. दोन कार्यकर्ते आम्हाला जर मिळाले तर आम्हाला वाटतं की त्या वॉर्डामध्ये आमची शक्ती वाढते. हा, आणि हे दोन्ही बंधू जे आहेत वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख आहेत, हा, आणि ज्यांना महाराष्ट्रामध्ये आणि इतर ठिकाणी ओळखलं जातं, ते एकत्र आले त्यांची शक्ती वाढणार नाही. एखादा पडलेला आमदारसुद्धा आम्ही आमच्यामध्ये घ्यावा का आणि सांगतो आमची शक्ती वाढेल. आणि हे तर दोघे लीडर्स आहेत.
राज आणि उद्धव एकत्र आले तर आपल्याला आनंदच होईल अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळेंनी सुद्धा दिली.
कुठलंही कुटुंब एक होत असेल तर अर्थातच कोणीही सुसंस्कृत व्यक्तीला आनंदच होईल ना.
Raj Thackeray महाविकास आघाडीमध्ये येतील असं वाटतंय का तुम्हाला?
बघूया ना, आत्ता तर कुटुंब एकत्र झाले, त्याचा आनंद तर साजरा करू द्या.
दरम्यान आम्हाला सावध पावलं उचलावी लागतील असं मनसे नेते यशवंत किल्लेदार म्हणाले.
दोन्ही वेळेला आम्हाला टाळी न मिळता आमच्या हातावर तुरीच दिली त्यांनी. आणि त्यांना जर करायचंच नाही आहे, फक्त वरकरणी तुम्ही जर बोलत असाल आम्हाला करायचं आणि पुन्हा वरती अटी शर्ती टाकणार असाल की तुम्ही ह्यांना भेटू नका, त्यांना भेटू नका, आणि अरे तुम्ही जाऊन अनेकांना जाऊन भेटता ते चालतं, अगदी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन सत्तेत बसता ते चालतं. अशा अटी शर्तीवर जर तरवर युती होत नसते, कळलं का? आणि त्यांना खरोखर जर युती करायची असेल तर त्यांनी ओपन प्लॅटफॉर्मवर न बोलता खाजगीमध्ये दोन्ही पक्षांच्या शीर्षस्थ जे नेते आहेत ह्यांनी एकत्र येऊन ह्या विषयावर बोलायला हवं.
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येतील अशा चर्चा सुरू झाल्या. यावर मनसे नेते प्रकाश महाजन यांनी वक्तव्य केलं. Raj Thackeray यांच्या आईसोबत बोलणं झालं, त्यांनाही राज आणि उद्धव हे दोघे एकत्र यावं असं वाटतं, पण दोघे भाऊ एकत्र आल्यानं आमच्यासारख्यांच्या अडचणी होतील, त्यामुळे आम्ही अनेक अडचणी आणू असा टोला देखील प्रकाश महाजन यांनी लगावला. तसंच Raj Thackeray कुठल्याही अटी शर्ती मान्य करून जाणार नाहीत असंही ते म्हणाले.
राजसाहेबांच्या आईंना काय वाटतं? त्या कॉलवरून तुम्हाला तुम्ही तरी काय निष्कर्ष काढला?
त्यांना एकत्र यावं वाटतं ना, पण अडचण अशी की ज्यांना यावं वाटत नाही त्यांचे ग्रह सध्या खूप प्रबळ आहेत. <laughs> अशी अडचण आहे ना. आणि त्या एकीकडं Uddhav Thackeray हा त्यांच्या म्हणजे काय धीराचा, मोठ्या धीराचा मुलगा जरी असला तर तो मोठ्या बहिणीचा मुलगा सुद्धा आहे ना, ते दुहेरी नातं आहे.
राज्यात सध्या चर्चा रंगली आहे ती राज आणि उद्धव एकत्र येणार याचीच. या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र येण्याचे बॅनर सध्या ठिकठिकाणी लावण्यात आले. गिरगावच्या रस्त्यावर लावण्यात आलेल्या बॅनरमध्ये बाळासाहेबांसोबतचा Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचा फोटो लावण्यात आलाय. दुसरीकडे महाराष्ट्राकरता आणि मराठी मनाच्या हिताकरता एकत्र या असा मजकूर लिहिलेले आणि बाळासाहेब ठाकरे, राज आणि उद्धव यांचा फोटो असलेले बॅनर ठाण्यातील पडवळनगर भागात सुद्धा झळकलेत. हे बॅनर सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत.
सध्या उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या बालेकिल्ल्यात एक बॅनर सर्व ठाणेकरांचे लक्ष वेधताना पाहायला मिळतोय. महाराष्ट्रासाठी व मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र अशा प्रकारचा मजकूर आणि त्यावर बाळासाहेब ठाकरे, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray असे हे फोटो सध्या सर्वांचं लक्ष वेधताना पाहायला. दुसरीकडे आपण पाहिलं तर धर्मवीर आनंद दिघे सुद्धा ह्या बॅनरवर दिसून येताना पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात ह्या बॅनरने सर्व नागरिकांचे, ठाणेकरांचे लक्ष वेधलेले पाहायला मिळते. कुठेतरी या बॅनरमुळे जे आहे मोठ्या प्रमाणात राजकीय वर्तुळात चर्चा सुद्धा रंगू लागलेल्या आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही स्थानिक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा, काय सांगाल, हा बॅनर लागलेला आहे, काय वाटतं मराठी माणसासाठी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले पाहिजेत का, कसं बघता?
शंभर टक्के एकत्र यायला पाहिजे, तरच महाराष्ट्राचं हित आणि मराठी माणसांचं हित आहे त्याच्यामध्ये.
बॅनरवर जे आहे महाराष्ट्रासाठी व मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र, म्हणजे नेमका काय मेसेज होता ह्या बॅनरच्या माध्यमातून?
कसं सध्या जी परिस्थिती, राजकीय परिस्थिती चालू आहे, मराठी माणसांना लोक कमी लेखतात आता, म्हणजे मराठी माणसाचा टक्का कमी झाला असे बोलतात. पण काही परिस्थिती पूर्ण ढवळून निघाली पाहिजे की हे लोक जर एकत्र आले तर कदाचित मराठी माणसाला न्याय भेटेल.
ठाण्याहून मी प्रेम मोरे, news eighteen lokmat, Thane.